तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मजेत असाल आणि आनंदी असाल. तर आता जे आहे तर बघा 9:30 वाजले आणि खूप उशिरा ब्लॉग सुरू केला आहे, कारण की माझी तब्येत आहे ना तर बिलकुल ठीक नाही आहे. माझ्या आवाजावरून पण तुम्हाला वाटत असेल. तर मुलांसाठी ना तर आत्ता चहा वगैरे ठेवते मी. आणि विराज पण काही स्कूलमध्ये गेला नाही, कारण की मला सकाळी उठायला जमलंच नाही. ताप वगैरे जी आहे ती रात्रीची आलेली होती आणि विदितला पण ताप येते, त्याच्यामुळे तो पण माझ्यासोबतच उठलेला आहे. माझे टॉन्सिल्स वगैरे पण आहे ना खूप दुखत आहे. तर दोघं पण जे आहे तर हॉस्पिटलला जाऊन येऊ आम्ही थोड्या वेळाने. मुलांसाठी इथे जे आहे तर तूप लावून ब्रेड गरम करते आणि इकडे जे आहे तर त्यांना दूध उकळून घेते आता. तर ते दोघांना आता पटकन जे आहे तर चहा नाश्ता वगैरे देते आणि त्यानंतर जे आहे तर तो पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आज जे आहे तर माझी तब्येत वगैरे जे आहे ना तर ठीक नव्हती. म्हणजे आजच नाही तर 2 दिवसापासून आहे ना तर मला सर्दी आणि ताप येतो आहे आणि विधीची देखील तब्येत ठीक नाही आहे. पण आजचा विषय हा आहे की आपली तब्येत किती बरी असो किंवा नसो, पण आपल्याला घरातली जी कामं आहेत ना तर ती करावंच लागतात. कारण की प्रत्येक प्रत्येक म्हणजे महिलेचं, स्त्रीचं असं म्हणू शकतो आपण की ती जर का घरामध्ये ना तर उभी नसली, ती जर थोडं जरी एक दिवस जरी ती आजारी पडली किंवा काही, तर तिच्यामुळे बरीचशी घरातली जी कामं असतात ना तर ती थांबली जातात. तर आमच्या इथेही तसंच आहे. मी काय झालं ना सकाळी जे आहे तर यांना टिफिन वगैरे काही म्हणजे दिला नाही. ते म्हणे मी कॅन्टीनमधून घेऊन टाकील. त्यासाठी मग मी झोपली होती टॅबलेट्स घेऊन, कारण की रात्री विदितला ताप आली आणि विदितला ताप आली तर मग तो 3-4 वाजेपर्यंत जागी होता. मग तो जागी होता त्याच्यामुळे मला देखील जागीच राहावं लागलं. तर त्याच्यामुळे मग मी पण टॅबलेट घेतलेल्या होत्या. तर नंतर मग मला पण झोप यायला लागली. सकाळी सकाळी थोडीशी झोप लागली, त्यामुळे त्यांनी काही उठवलं नाही आम्हाला. आणि मग त्याच्यामुळे जे आहे तर विराज देखील स्कूलमध्ये काही गेला नाही, कारण की त्याला म्हणजे मी झोपले आणि मला जागच आली नाही, त्याच्यामुळे त्याची व्हॅन पण चालल्या गेली. पण मग असंच आहे की घरातलं ना एक दिवस जरी थोडंसं आपण झोपलो किंवा उशिरा उठलो तर बरीच कामं आपली थांबून जातात. पण मग तरी देखील कामं जे आहे ना तर ती आपल्याला करावीच लागतात. तर मग सकाळी मुलांनी जे आहे तर ब्रेड वगैरे तुपामध्ये गरम करून नाश्ता वगैरे दिला आणि त्यानंतर पुढच्या कामाला लागले. तर फरशी वगैरे पुसून घेतली आणि बरेच दिवस झाले ना तर बेसिनजवळचा हा जो पॅसेज आहे ना तर तिथे जे शेल्फ बसवलेले तर ते काही माझ्याकडनं आवरणं झालेलं नव्हतं. तर मग ते बघितलं समोर तर ते पण चांगलं वाटत नाही. तशी तर बरंच नव्हती, तब्येत ठीकच नव्हती, पण तरी देखील म्हटलं की जाऊ दे, ते परत आपण आळस करायला गेलो की अजूनच खराब होऊन जातं. तर त्याच्यासाठी ना तर त्याला व्यवस्थित ब्रशने घासून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये आता पेपर वगैरे आहे तर ते टाकणारे, जेणेकरून आहे ना तर मग तेलाची बॉटल वगैरे तिथे ठेवली ना तर त्याची चिकट डाग वगैरे जे आहे ना तर ते पडत नाही. कितीही काही म्हटलं ना तर अशा ठिकाणी ना काच वगैरे जे असली ना तर तिथे जे आहे तर थोडेफार डाग वगैरे पडतच असतात. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला तिथे जे आहे तर आता पेपर वगैरे आहे तर तो टाकून घेऊया. तर मी छोटंसं पेपरची घडी घालून घेतली आणि तिथं पेपर वगैरे टाकून दिलं. आणि सगळेजण काय करतात माहिती का, तिथं आहे ना तर रोजचं डेली यूजचं जे सामान असतं आपलं, तर हे फेसवॉश वगैरे करताना तर त्याचं ठेवलं पाहिजे. तर ते अजूनच दुसऱ्या वस्तूंचा खूप जास्तीचा पसारा वगैरे तिथं करून ठेवतं. तर त्या सगळ्या वस्तू मी ज्या आहे तर आज काढून टाकल्या. आणि नंतर जे आहे तर आता बेसिंग पण आहे ना थोडंसं डेटॉल पण टाकून घेतलं आहे मी तिथं. आणि त्यानंतर थोडंसं आहे ना तर निरमा पावडर जे असतं तर वॉशिंग पावडर ते देखील टाकून घेतलं आणि ब्रशने ना तर मस्तपैकी स्वच्छ केलं. आता हे बघा तुम्ही, माझी तब्येत ठीक नाही आहे तरी देखील जे आहे तर हे तर कामं आपली आहे तर आपल्याला करावीच लागणार आहे. तसंच प्रत्येक स्त्रीचं आहे की घरातलं आहे ना तुम्ही आजारी असू द्या किंवा काही असू द्या, पण आहे ना तर ही सगळी कामं आपली वेळच्या वेळी झाली तर ठीक, नाही तर ती कामं एक दिवस तरी जरी लेट झाली किंवा आपण त्या दिवशी केली नाही तरी दुसऱ्या दिवशी अजून आपल्यालाच अवघड होऊन जातं. तर त्याच्यासाठी म्हटलं की चला आज आपण जे आहे तर जरी बरं नसलं तरी देखील आहे ना ही एवढी सगळी ना एक्स्ट्राची कामं वगैरे जे आहे तर ती करून घेऊ. मी ही सगळी कामं जे आहे तर रविवारच्या दिवशी करत असते, पण मला रविवारी पण म्हणजे त्या दिवशीपासूनच बरं नव्हतं, त्यासाठी जे आहे तरी कामं त्या दिवशी राहून गेली. त्या दिवशी थोडा वेळ मी आराम केला आणि कालचा व्लॉग त्याच्यासाठी काल व्लॉग पण टाकला नाही मी, कारण की काही शूटच केलं नाही. मी टॅबलेट्स वगैरे घेऊन जे आहे तर झोपलेली होती. तर म्हटलं चला आजचा व्लॉग जो आहे तर तो देखील बनवून घेऊ. तसं तर म्हणजे बरं नव्हतं, पण म्हटलं चला व्लॉग जर का केलं तर तेवढंच आपल्यालाही म्हणजे रिलॅक्स वाटेल, काही राहिलं आहे असं काही वाटणार नाही. कारण एक दिवस जरी व्लॉग बनवलं नाही ना तर तरी देखील असं काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. तर आता मी जे आहे तर पूर्ण आहे ना क्लीन करून घेते आणि मग परत तुम्हाला बोलते. तर बेसिनची आणि मिरर वगैरे जे आहे तर ते देखील पुसून घेतलं आणि ती इकडची सगळी जी आहे ना तरी ते कामं झाली. कपडे देखील वाळू घातले आणि नंतर दूधवाला आलं होतं तर दूध वगैरे घेऊन घेतलं. आणि मी आता इथे मुलांसाठी मस्तपैकी ना तर मुगाचा डोसा बनवते, मूगडाळचा. मी जे आहे तर रात्रीचं ना मला मूगडाळ भिजू घातलेली होती, कारण मला सकाळी जे आहे तर कांद्याची पात टाकून जे आहे तर मुगाची डाळ करायची होती. पण मग सकाळी मी यांना काही टिफिन वगैरे दिला नाही, तर त्याच्यामुळे जे आहे तर ती डाळ तशीच राहिली. तर म्हटलं चला आता त्याची ती तशी वाया न जाऊ देता जे आहे तर त्याच्यापासून मूग डाळ डोसेच करू मुलांना. तर मस्तपैकी त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि त्याच्यानंतर जे आहे तर कोथिंबीर आणि थोडंसं जिरं टाकून जे आहे तर मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि आता ती जी पेस्ट आहे तर ती थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची, जास्त बारीक पण करायची नाही आहे. तर त्याला जे आहे तर मी काढून घेतलेले. आपण डोस्याचं बॅटर जसं करतो ना त्या पद्धतीने जे आहे तर याचं बॅटर करायचं आहे आपल्याला. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा ज्या पद्धतीने पाणी लागेल त्या पद्धतीने टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आहे तर थोडंसं जिरा पावडर टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आहे तर थोडंसं अगदी किंचितसं जे आहे तर लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर मीठ आणि धने पावडर जे आहे तर ते देखील टाकून घेणार आणि थोडासा मसाला टाकून घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये अंबारीचा. आणि त्याला जे आहे तर त्या बॅटरला आता मस्तपैकी जे आहे तर मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत मी इथे जे आहे तर पॅन जो आहे तर तो ठेवून घेतलेला आहे गॅसवर आणि त्या बॅटरला मस्तपैकी मिक्स करून घेतलं. आणि आता पहिले जे आहे तर थोडंसं ऑइल टाकून घेणार आहे तव्यावर. जास्तीचं टाकायचं नाही आपल्याला, थोडंसं टाकायचं आहे ना. आपण डोसा जसं स्प्रेड करतो त्या पद्धतीने याला देखील स्प्रेड करायचं आहे. तुम्ही जेवढं पतलं बनवताल ना तेवढा कुरकुरीत मस्तपैकी ना तर मुगाचा डोसा तयार होतो. 2-3 पद्धतीने हिरव्या मुगाचा देखील जे आहे तर तांदूळ मिक्स करून रात्रभर भिजत ठेवून त्या पद्धतीने देखील करता येतो. पण हा जो आहे तर नुसतं मूगडाळीचा आहे ना तर खूप टेस्टी लागतो. तर मी त्याला जे आहे तर आता परतून आपल्याला त्याला पलटी करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्याला आहे ना तर जाळी वगैरे जी आहे तर ती आलेली आहे. आणि मुलांना पण अशा पद्धतीने काही वेगळं टेस्ट करायला दिलं ना तर ते खूप आवडतं. तर चला मी बाकीचे डोसे देखील पटापट आता करून घेते. घे बघ बरं खाऊन कसं झालं. केवढा आवाज करतो त्या टीव्हीचा तू, आवाज कमी कर ना. बघ बरं. हा डोसा जो असतो ना तो हेल्दी असतो कधी पण, माहिती का?
मस्त.
आवडला ना? मग खायच्या आधीच का बरं म्हणतो असं, का बरं मुगाचा का बरं केला आणि तो बाहेरचा तो डोसा साऊथ इंडियन का बरं नाही केला? छान झाला ना? चल फिनिश करून घे आता. हां देते अजून परत, आता फिनिश कर तेवढं.
सॉस कमी कोण द्यायला?
तर मुलांसाठी ना मस्तपैकी आता मूगडाळ डोसा केला, विराजला पण खायला दिला आणि विदित झोपलाय तर तो उठला की त्याच्यानंतर जे आहे तर त्याला पण देईल. त्याला आहे ना तो काहीच चव नाही लागते तोंडाची, त्याच्यामुळं म्हटलं की काहीतरी करावं वेगळं त्याला, तर त्याच्यासाठी त्याला केलं. तर आता मला पण सर्दी झाली तर मला पण वेगळंच तोंडाची चवच बिघडलेली एकदम. तर आता चला पटपट जे आहे तर मूगडाळचे डोसे करून घेते आणि त्यानंतर मग परत तुमच्याशी बोलते. तर दुपारची सगळी कामं वगैरे जे आहे तर ते आवरून घेतली. त्यानंतर टॅबलेट घेऊन जे आहे तर 1-1.5 तासासाठी नंतर तो आराम केला आणि नंतर परत संध्याकाळची वेळ झाली स्वयंपाकाची. तर यांना खायची उडदाची डाळ, कारण की भरपूर दिवस झाले मी उडदाची डाळ केली नव्हती. तसं तर मी सोमवारी उडदाची डाळ करत नसतात, तर पण मग यांना खूप चाललं होतं की कर कर, त्याच्यासाठी मी आहे तर त्याच्यात थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते ना तर ती टाकून घेतलेली आहे. कारण की असं कधी काय असेल शनिवारी किंवा सोमवारी मी जे आहे तर डाळ करत नाही काळी, पण मग त्या दिवशी त्यांना खायचीच होती तर मग त्याच्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली. आणि त्यानंतर जे आहे तर मी आज मसाल्याची न बनवता सिंपल साध्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथे जे आहे तर हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर मस्तपैकी कट करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचा वापर थोडासा जास्तच करणार आहे मी. आणि त्यानंतर जे आहे तर लसूण देखील घेतलेला आहे इथे. तर लसूण देखील जो आहे तर तो देखील आपल्याला ठेचून घ्यायचा आहे मस्तपैकी, जेणेकरून आहे ना तर त्याची चव आहे ना तर खूप छान लागते. ठेचून कधी पण लसूण टाकलं ना तर त्याची टेस्टच खूप छान लागते. तर इथे शिट्ट्या व्हायला अजून बराच वेळ होता, तर तोपर्यंत म्हटलं की चला आपण जे आहे तर आता चपात्या वगैरे जे आहे तर ते लाटून घेऊया. तर अगोदर आता मी इथे चपात्या करून घेते.
संध्याकाळच्या वेळेस जेव्हा स्वयंपाक करत होती तेव्हा तर असं वाटत होतं ना की काही करूच नाही स्वयंपाक वगैरे, नुसतं आहे ना तर अंगावर ब्लँकेट वगैरे घेऊन झोपून राहावं. पण मग आपण जर का झोपलो तर मग बाकीचं काहीतरी होणार ना, कोणी सगळे आपल्या भोवतीच फिरतात. त्याच्यामुळे म्हटलं चला नको, आज स्वयंपाक जे आहे तर पटकन अगोदर करून घेऊ आणि नंतर मी जे आहे तर मग मला हॉस्पिटल देखील विधीतला घेऊन जायचं होतं. तर मस्तपैकी इथे ना तर तेल गरम झालेलं होतं कढईमध्ये, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला, हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतला, थोडीशी हळद टाकून घेतली आणि त्यानंतर जे आहे तर आता त्याला मस्तपैकी तडतडू देणार आहे. थोडंसं जिरं देखील जे आहे तर फोडणीमध्ये टाकून घेतलेलं होतं आणि डाळ पण मस्तपैकी शिजून घेतलेली होती. थोडीशी चिकटच उडदाची डाळ ठेवली ना तर तेव्हाच त्याची टेस्ट ना खूप छान लागते आणि बाजरीची भाकरसोबत देखील मस्त लागते. नेहमी मसाल्याचीच बनवत असते, पण विराजला अशा पद्धतीची सिंपल पद्धतीने खूप आवडते त्याला. तर म्हटलं चला नेहमी आपल्याच पद्धतीने आपण बनवतो तर आज त्याच्या पद्धतीने देखील बनवूया. तर इथे जे आहे तर मस्तपैकी डाळ पण माझी जी आहे तर शिजण्यासाठी टाकून दिली. तर चपात्या पण एकीकडे झालेल्या होत्या, तर चपात्या वगैरे झाला. त्यानंतर जे आहे तर गॅस ओटा देखील लगेच क्लीन करून घेतला, कारण की मग नंतर परत आहे ना तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लगेच एवढं हे काम आवरून घेतलं ना की मग नंतर गॅस ओट्याकडे बघायची गरज नाही पडत आपल्याला, कारण की मग फक्त भांडेच घासायचे असतात जेवणाचे, कारण संध्याकाळच्या वेळेस तरी स्वयंपाक आणि जेवण त्या व्यतिरिक्त एवढे काही फारसे कामं नसतात. तर त्यासाठी म्हटलं चला अगोदर जे आहे तर आता पटकन गॅस ओटा वगैरे जे आहे तर तो क्लीन करून घेऊया. आणि त्यानंतर परत दिवाबत्तीची वेळ झालेली होती तर दिवाबत्ती देखील करून घ्यायची होती ती. तर <clears throat> तुम्ही बघू शकता आता 7ला 10 मिनटं बाकी आहे आणि माझं जे आहे तर स्वयंपाक वगैरे झालेलं आहे, दिवाबत्ती वगैरे संध्याकाळची सगळं काही झालेलं आहे. कारण की मला जायचं आहे विदितला दवाखान्यामध्ये घेऊन, कारण त्याचा ताप आहे ना तर तो चढ उतरच होतो आहे. तर म्हटलं चला एकदा त्याला जे आहे तर आता दवाखान्यामध्ये दाखवून घेऊया. आणि मलाही बरं नाही वाटत आहे तर मी देखील चेकअप वगैरे करून घेणार आहे, कारण की टॉन्सिल्स वगैरे पण दुखत आहेत माझे. तर आता त्याच्या पप्पांची वाट बघते, कारण ते विराजला चक्कर मारायला, विदितला चक्कर मारायला घेऊन गेले, कारण त्याला बोर होत होतं, रडत होता खूप घरामध्ये. तर आता पटकन जे आहे तर मला तर एकदम असं दम लागल्यासारखं होतं, इतकी सर्दी झालेली, कफ झाला आहे. तर आता पटकन जे आहे तर मी थोड्या वेळाने जे आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू. तर आता वाजलेत बघा रात्रीचे 10:30. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.